शुभरात्री सर्वांना. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. आता हे व्हिडिओ तर काय सकाळच येणार आहे बरं का, कारण लय उशीर झालेला आहे. आता 9:30 9:45 झाल्यात. हा, आता हे सुरुवात आता केली म्हणल्यावर 11 वाजतील बनवूस्तवर, बनवूस्तवर 11 वाजतील आणि मग काही टाकू शकत नाही. तर सकाळच टाकणार आहे व्हिडिओ. तर सकाळ तर व्हिडिओ टाकणारच आहे, पण आता काय बनवायचं आपल्याला ते सांगते तुम्हाला मी. पहिलं पातेलं घेतलं एवढं मोठं म्हणलं तुम्हाला माहितीच असणार आहे काय बनणार आहे आता. आज संडे स्पेशलमध्ये काय बनणार आहे तुम्हाला माहितीच असेल. आणि हा आज संडे, तर उद्या सोमवार आहे ना, तर नाही तर तुम्ही म्हणसाल की सोमवारचं तुम्ही खाता का? तर नाही, आम्ही सोमवारचं खात नाहीये. नाही, आम्ही सोमवारचं खात नाहीये बरं का, पण रविवार आहे आज, तर व्हिडिओ तुम्हाला उद्या सोमवारीच येणार आहे. हा, तर आज बनवायचे आपल्याला मस्तपैकी. हे बघा, ह्याच्यात टाकलाय कांदा आणि टमाटर, धनिया, अजून हे तेजपत्ता. तिकडून तुम्हाला अन्वीचा येत असेल मस्त आवाज. तर आता हे कांदा ते लागले तळून घ्यायला मी, कारण आता ह्यात टाकायचे आपल्याला मस्त. आता इकडं अंडी उकळायला लागले आहेत. हे बघा, इकडे अंडी व्हायला लागलेली आहेत मस्तपैकी. 6 अंडी उकडायला लागलेली आहेत. तर ह्या अंड्याचं पण आपल्याला काही ना काही करायचंय. तर काय करायचं ते दाखवणार आहे तुम्हाला मी. इकडे अंडी उकडत्यात, इकडे मस्त मोठे लट पातेलं ठेवलेलं आहे आणि इकडं धनिया आहे आणि इकडं आहे चिकन. तर हे चिकन आपण मेश करून ठेवलेलं आहे बरं का. हे आहे 1 किलो चिकन. तर आता 1 किलो चिकन मध्ये आपण बनवायचं आहे मस्तपैकी बिर्याणी भात, बिर्याणी बनवायची, म्हणजे चिकन बिर्याणी बनवायची. त्यात आपण अंडी पण टाकणार आहे. हे बघा ही अंडी. तर आता मी कशी बनवते ते दाखवते तुम्हाला. तुम्हाला माहितीच असेल ह्याच्यामध्ये काय काय पडतं मेशमध्ये. हे मेश करायचं म्हणजे असे कालवून ठेवायला 10-15 मिनिटं कालवून ठेवायचं. त्याच्यामध्ये पडलेलं आहे चिकन, हळदी, नमक, धनिया आणि दही, अद्रक, लसण आणि गरम मसाला. हे सगळं मिक्स करून चांगलं कालवलं मस्त आणि कालवून शानी चांगलंपणी झाकून ठेवलं 15-20 मिनिटं.
तर हे झाकून ठेवून दाखवते तुम्हाला. हे झाकून ठेवून आणि मी बनवला मस्त आपला खिलमा राईस. तर आता हे राईस एवढा चमकतोय का, असं का बनवलं, कसं काय झालाय, तर तुम्हाला सांगू का कसं काय झाला ह्यो असा चमकदार एवढा. ह्या चमकदार बनण्याचं कारण घी आहे, घी, तूप, तूप. तर ह्याच्यामध्ये आपण तूप टाकलेलं आहे, त्याच्यामुळे हे असा चमकदार बनलाय. आणि लांब लांब डबल चाबी, हे तांदूळ आहे डबल चाबी, हे बघा डबल चाबी तांदूळ आहे ह्यो. तर ह्याचा असं मस्तपैकी पाणी ठेवलं, लय मोठं पहिलं पाणी ठेवून शनी मग ह्याला ह्यात दालचिनी, अजून हे काय हे हे काय म्हणतात ह्याला, ह्या काय हे तेजपत्ता, अजून सगळं इलायची, लवंग, मिरी हे सगळं टाकून ह्याच्यात मीठ टाकलं, थोडंसं तूप टाकलं, हा, आणि ह्याला तेल लावून मस्त ह्या तांदळाला तेल लावून शनी ह्या का असे खिलमा तांदूळ बनतात. ह्या का किती लांब लांब तांदूळ आहे बघा. तर हे असा खिलमा तांदूळ बनतो, कसा पण तुम्ही हातात घ्या का. तर हे असा शिजून मस्तपैकी ठेवलेला आहे. ह्या का बघा एक एक मोकळा तांदूळ झालाय पर. आणि ह्याचं शिजवायचं पण कारण म्हणजे गरम आहेत, लय गरम आहेत. हा, ह्याचं शिजवायचं कारण म्हणलं तर काय माहिती आहे का, ह्याला कसं शिजवायचं, तीन हिस्से शिजवायचे ह्याचे, एक हिस्सा तसाच सोडायचा. तर ह्या का मोठी परात घेतलेली ती आपली चाळण आहे, ह्याला चाळण म्हणतात. ह्या का ही चाळण आहे, दिसत नसेल चालते तुम्हाला दाखवलं नंतर. तर ह्या चाळणीमध्ये काढलेलं आहे. तीन हिस्से शिजवायचे आणि एक हिस्सा तसाच ठेवायचा. असं खिलमा होतं तांदूळ भात. बघा बघा हे. तर हे असा करायचा. चला आता आपण हे दाखवते. अंडी पण आपली उकडलेली आहे. आपल्याला बनवायची अंडा बिर्याणी, चिकन बिर्याणी, सगळं मिक्स, ते पण दम बिर्याणी. आता तुम्हाला दाखवते सुरुवातीपासून हे. आता ते सांगितले तुम्हाला, आता इथून सुरुवात आहे. तर इथून तर त्यात तर सगळं पडलेलंच आहे. तिखट तर काय जास्त बनवणार नाही मी, <clears throat> तिखट पोरं खाणार आहेत ना त्याच्यामुळं. हिरवी मिरची जरा एकच टाकलेली आहे आणि लाल तिखट थोडंसं टाकणार आहे मी, अजून टाकलं पण नाहीये. तर आपल्याला मस्त बिर्याणी बनवायची, चिकन बिर्याणी, अंडा बिर्याणी. तर आता कशी कशी बनवते बघा बरं का. हा, आणि हे पण करून घेतलेला आहे कांदा. कांदा पण तळून घेतलेला आहे हो का, मस्तपैकी. कांदा पण छान तळलेला आहे हो का, मोकळा केलेला आहे सगळा. तर आता हे कांदा सुद्धा एक एक लेअर ह्याची पण लावायची ना आपल्याला कांद्याची. चला आता मस्तपैकी हे बघा चाललंय आता आपलं बनवायचं. आता मी घेते चिकन टाकून. तर आता चिकन टाकायचंय मला. मला जागा बघावं लागेल कुठेतरी ठेवायला. अशी जागा बघून ह्या का असे चिकन टाकायचं. आणि चिकन टाकल्याच्या नंतर ह्याला हलवायचं नाही अजिबात. न हलवता असं झाकून ठेवायचं ह्याच्यावर. मस्त एक साईड ह्याची अशी होऊन द्यायची. आणि हे झाल्यावर मस्त दही, लिंबू हे ते टाकायचं बरं का. लय स्वादिष्ट बनतं हे चिकन. आता रवीना आली म्हणून, आणि माझं असतं तुम्हाला दाखवते कवा कवा बनवत असते मी. 1 किलो चिकन आणलं होतं. चला मी आता हे घेऊ का टाकून सगळं? टाका, असं टाकून घ्यायचं. थांबा, बंद करते मी. चला आता हे का मस्तपैकी असं टाका. हलवायचं नाही बरं का ह्याला अजिबात. ह्याला हलवू नका, फक्त आता कमी गॅस करायचा आणि ह्याला चांगलं असं झाकून ठेवायचं. गॅस कमी करायचा हे का असं. आणि तुम्ही करा एकदा, तुम्हाला पण वाटेल छान. हे बघा, आणि आपलं हे ना गावंढळ पद्धत आहे माझी. हा, तसली रेसिपी फिसिपी काय नाही बरं का. हो का, साधं सिंपल बनवायचं, पण तुम्ही बनवून बघा, असं छान वाटेल. तर चला आता झाकून ठेवते मी. चला आता मस्तपैकी बघू आपण कसं व्हायला लागलंय. तर आता मी हे काढते जरा ते. ह्या का असं बनवायचं. ह्या का हलवलं नाही बरं का अजून ह्याला. एका बाजूने चांगले शिजलं का, ह्या का फुटून निघले. ह्या का, ह्या का, हे का ते आता आहे ना होऊ दे जरा, नंतर आपण ह्याच्यावर चम्मच मारायचा. चांगलं फुटलं, आता करू काय, मारूनच बघते मी. हा का, असं मस्तपैकी छानपैकी. झालं ना मस्त. आता चांगलं पाणी सुकून द्यायचं, आमचं पाणी हे. हे सुकल्याच्या नंतर मग तुम्हाला दाखवते पुढची प्रोसेस अजून ना.
चला आता मस्त हे बघा आपली भाजी तयार झालेली आहे चिकनची. आवाज मंदी कर दे रिशू, थांबी थोडासा कम होली अरे. हे बघा आता आता मी आहे ना ह्याच्यामध्ये आहे ना ही भाजी काढते, हे म्हणजे चिकन काढते बरं का, आपल्याला वरती लावायला होईल. आता एक लेअर मी ह्याची करणार आहे चिकनची, त्याच्यावरती एक लेअर मी भाताची करणार आहे राईसची, त्याच्यावरती एक लेअर मी कांद्याची करणार आहे, त्याच्यावरती एक लेअर मी परत भाताची करणार आहे, त्याच्यावरती एक लेअर मी चिकनची आणि अंड्याची करणार आहे. तर चला आता हे बघा हे असं काढलं मी चिकन, दाखवते तुम्हाला सगळं मी प्रोसेस बघा तुम्ही, तुम्हाला कसं वाटतंय असं बनवायचं. हे बघा, हे बघा, हे असं काढलं मस्तपैकी. असं काढून घेतलं ना आता, आता ह्याच्यावर मी लावणार आहे मस्तपैकी. थांबा लावते बरोबर, मी लावते बघा. आता हे झालं का, हे एक लेअर ह्याची झाली चिकनची. आता ह्याच्यावरती लावते मी मस्तपैकी राईस. राईस लावून घेते हा पहिला. चला एक तर चिकनची झाली, एक राईसची झाली, आता दुसरी तिसरी लावू आपण. ह्या बघा ह्याची कांद्याची. आता हे लावले आपण मस्तपैकी कांद्याचे. हे बघा ह्या ह्याची झाली. आता आपण लावायची परत तांदूळ भाताची. खालीपर्यंत बघा तांदूळ कसला मस्त झालेला आहे. हा का मोकळा फडफडीत अगदी. आता हे एक लेअर लावली आपण मस्त ह्याची. हा आता एक लेअर मला वाटतंय ह्याची लावू का कोथिंबीर टाकू थोडीशी. अच्छा मग कांदाच टाकू मला वाटतंय. हे टाकू हा, चिकन चिकन लावू का? चला आता आपण एक लेअर लावू आपण चिकनची. हा घेऊ का लावून? लावून घेते, गरम आहे हे आता, आताच काढले ना त्याच्यामुळं. चला आता ह्या का मस्तपैकी असं चिकनचं लावलेलं आहे बरं का मी. हा आता आपण एक अजून राईस लावते, राईसचा लेअर लावते हा का ह्याचा. हा का असं आता हे दुसऱ्या दुसऱ्या वेळेस चिकनचं लावलेलं आहे बरं का. एक कांद्याचं पहिलं तर खाली टाकलेलं आहे आपण चिकन, दुसरं टाकलं राईस, तिसरं टाकलं कांदा, चौथं टाकलं आपण राईस, पाचवं टाकलं चिकन, सहावं टाकलं. आता तुम्ही मोजा बरं का, मला माहित नाही, मी आता काय पण बोलाल तुम्हाला, पण तुम्ही बघताय व्हिडिओ, बघत राहा. ह्याच्यात फक्त कलर पाहिजे होता, म्हणजे मग लय भारी. तर चला हे बघा मस्तपैकी आपलं अशा लेअर लावून आता खाली चिकनची होती, नंतर राईस होता, त्याच्यानंतर हे होतं कांदाचं, त्याच्यानंतर परत राईस होता, त्याच्यानंतर परत चिकन होतं, त्याच्यानंतर आता हे राईस होता आणि त्याच्यानंतर आता थोडंसं चिकन राहिलं होतं ते लावलं इथं आणि अंड्याची एक लेअर लावलेली आहे बघा. हा तर हे असं आपलं केलेलं आहे आणि त्याच्यावर टाकायचं आपण मस्तपैकी असं धनिया, असं धनिया टाकायचा आणि आता ह्याला दम लावायला ठेवायचं जरा वेळ. तर त्याच्यावर कांदा पण आहे आपल्याकडं, तर कांदा पण द्यायचा टाकून. तर जरा ह्याला आहे ना छान वाटतं ह्यो असं. हा आता ह्याला आहे ना 10-15 मिनिटं असं मस्त दम बिर्याणीचा दम लावायचा. आणि तुम्ही हे खाऊन बघा, करून बघा. आता माझ्या तर काही पाहुणे पोरी आली की पोरगी आली म्हणून 1 किलो चिकन आणि 1 किलो हे काय ते भात असं मी बनवलेलं आहे छानपैकी अंडा चिकन बिर्याणी. बघा झालं ना छान. हा तर आता मी झाकून ठेवणार आहे ह्याला आणि झाकून ठेवून तुम्हाला दाखवते मी अजून परत ह्याच्यात आपण काय करायचं तुम्हाला सांगते मी. ह्याच्यात अजून आहे ना एक काम अजून करायचंय, त्याच्यानंतर मग म्हणायचं खरी दम बिर्याणी ही झालेली आहे म्हणून. है ना आता तू मला वो कटोरी लिहा, एक कटोरी फटाक दिसणे, छोटीशी कटोरी. चला तुम्हाला ना आता इथं काहीतरी दाखवते मी करून. हा का इथं असं असं करणार आहे मी काहीतरी.
दुसरी नाही हो वाटी गोल अशी. ये या वाटी दे दे या मंदिर के.
उसका भी देख लिया करो। ये भाई साहब, उधर
फिर दूसरी और एक वाटी थी ना एक गोल.
की तरफ देखो।
हा, एक वर कटोरी लिया. चला आता ह्या ह्यात असं आपण वाटी ठेवलेली आहे मस्तपैकी. वाटी ठेवून त्यात आता टाकायचे आपल्याला ह्यो इस्तो. थांबा, मी टाकून घेते का.
पहले इसमें बाटी में डालिए.
चला, आता हे इस्तो होता आपला आणि इस्तो म्हणजे चूल चूल पेटवलेली आहे बाहेर. त्याला आपलं असं टाकायचं आणि टाकून असं झाकून ठेवायचं. जसं जसं हे भात आपला मस्त राईस गरम होईल ना, तसं तसं आहे ना हे आहे ना तसं तसं इस्तो आहे ना हे असं गरम होणार आणि या इस्तो गरम झाला की त्याचं तुपाचं सगळं मस्त ह्याचं खुशबू ह्याच्यामध्ये येणार. तर आता लय टाकलंय मी तूप तुम्हाला बोलत बोलत, तर जाऊ जाऊ दे, आता छान पण होईल. तर आपल्याला खुशबू पण पाहिजे. आता ठेवते मी झाकून. अशी मस्त दम बिर्याणी बनवली आणि अशी झाकून ठेवते आता ह्याला. हा. आता तुम्हाला दाखवते 10 मिनिटांनी. ह्या असं ह्याच्या मापाचंच आणायचं आणि त्याच्यावर ठेवायची अशी ईट. बघा, चला आता हो द्या है ना. चला, आता मस्तपैकी आपण बघू बरं का झाली का. झालीच असणार आहे आता, 10-15 मिनिटं झाली मी ठेवलेली. हा का, कशी झाली मस्तपैकी दम लागला का नाही? चला, आता मी आहे ना पोरांना देते जेवायला. तर ह्या का असं तूप टाकायचं मस्तपैकी, ह्याचा सगळा सुगंध ह्याच्यात जातो. हे द्यायचं आता ठेवून. झालं ह्याचं काम. आता आपण मस्तपैकी देते आता पोरांना दम बिर्याणी. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा व्हिडिओ ते पण सांगा बरं का. आता थोडंसं तूप टाकते. तर हे व्हिडिओ आजचा असा झालेला आहे. मस्त तूप टाकलेलं आहे आता. आणि या सगळ्यांनी मस्त अंडा बिर्याणी, चिकन बिर्याणी खायला.
तर चला या जेवायला सगळ्यांनी. आणि आजचं जेवण कसं वाटतंय ते पण सांगा. पातेलं गच्च भरलं होतं तुमच्या पुढे, हे बघा. मोकळं झालेलं आहे आणि सगळ्यांनी घेतलेलं आहे, मी पण घेतलंय. हे बघा,
चल जाएगा.
हे बघा, इकडे तर सगळी बसलेली आहेत, काही टेन्शन नाही. हाय रवीना, हाय कर दे. झिंगाट, हाय कर दे.
तो बाय का होगा.
बाय कर दे.
हाय कर दे, हाय.
तर चला, हे बघा, असं मस्तपैकी जेवण चाललेलं आहे सगळ्यांचं. हा बिर्याणी, अंडा बिर्याणी, चिकन बिर्याणी. हे बघा, असं चारावं लागतं. हे तर पोरगी झोपलेली, हे तर रोहनचं पण चाललेलं आहे. बघा, रोहनने पण घेतलेलं आहे अंडा बिर्याणी, चिकन.
या जेवायला सगळेजण.
थंडीची एवढी हे काय असं इथला घालून बसलेला आहे तो. आणि अन्वी तिथं झोपलेली. करी थोडासा खोली आहे. हे का झोपलंय पिल्लू. तर या सगळ्यांनी जेवायला आणि कसं वाटलं आजचा व्हिडिओ ते पण सांगा. जेवायला बोलव रोहन.
हाय, या सगळे जेवायला, मस्तपैकी बिर्याणी खायला.
हा, कशी झाली बिर्याणी, दम बिर्याणी?
नंबर.
हा I I, छान हो आई. झिंगाट कशी पण रे सही. असं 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 करता येत नाही. आणि मग बाय म्हणतं, हाय म्हणलं, म्हणलं ना त्याला हाय म्हण, मग म्हणतो बाय. चला आता मस्तपैकी असं चिकनचं चाललंय, मस्त जेवायचं. आणि या सगळ्यांनी जेवायला, मी पण घेतलेलं आहे. आता चाललंय जेवण. घ्या सगळ्यांनी काळजी आणि या सगळ्यांनी जेवायला.